आपण आपल्या किचनमध्ये आज जोंधळ्याचा म्हणजे ज्वारीचा उत्तप्पा किंवा आंबोळी असं दाखवणार आहे मी. त्याचं आता बॅटर हे तयार केलेलं आहे. जे आपण इडलीला बॅटर करतो तेच हे बॅटर आहे आणि त्याच्यापासून आपण आंबोळी उत्तप्पा असं करणार आहोत. प्रथम तवा आपला चांगला गरम करून घेतलेला आहे. हा बघा, छान गरम झालेला आहे. आता मी त्याच्यावर घालणार आहे पीठ. फार मोठं करणार नाही आहे. साईडने थोडं तेल सोडून ठेवणार आहे. त्यात थोडा कांदा, टोमॅटो असं घालणार आहे. त्याने एक चव पण छान येते, पोटभरीचा नाश्ता होतो, दिसतंही छान. किती सुंदर बघा हे झालंय, ते फुगलंय बघा किती छान ते. असं जरा दाबायचं वरून, म्हणजे हे सगळं टोमॅटो वगैरे व्यवस्थित. हे बघा छान उकडतंय, पण जरा ते शिजून दे, मग आपण उकटवूया. बटर लावणार आहे. बटरने एकदम चव पण छान येते. आणि हे जरा असं दाबून घ्यायचं वरती, म्हणजे सगळं छान आपलं चिकटून राहतं. आहा, कलर बघा किती छान आलाय तो. व्यवस्थित. हा बघा आपला सुंदर असा उत्तप्पा तयार आहे. अजून मी चांगला तो व्यवस्थित जरा भाजून घेणार आहे. परत व्यवस्थित तवा पुसून घ्यायचा. तेल अगदी ह्याला नाही लावलं तरी चालेल तेल, कारण नॉनस्टिक तवा आहे त्याच्यामुळे नाही लावलं तरी चालेल. ह्याच्यात आता मी थोडी मिरची पण घालणार आहे. मिरची, कांदा, ह्याच्यात आपण वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकतो.
एकदम पोटभरीचा नाश्ता आणि हेल्दी. ह्याच्याच आपण इडल्या पण करतो, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. हे तर हे आपण सगळं वरती असं घालायचं. भाज्या आणखी नसल्या तरीही चालतात, म्हणजे एकावेळी सगळ्या भाज्या पोटात जातात. दिसतंही छान. ज्वारीचा उत्तप्पा एकदम पचायला सोपा. तेल तूप काहीही वर लावलं तरी चालतं. आणि चमच्यानं जरा हे सगळं असं उलथ्यानं चेपायचं, म्हणजे सगळं आत व्यवस्थित राहतं. आपण घातलेला कांदा, टोमॅटो, भाज्या ज्या काय असतील त्या पडणार नाही. त्याच्यावर थोडीशी मेथीचा पाला टाकला तरीसुद्धा चालेल. जेवढ्या भाज्या पोटात जातील तेवढ्या चांगल्या. बघा आपला उत्तप्पा तयार. किती सुंदर असा कलरफुल मस्त हेल्दी उत्तप्पा ज्वारीचा. हा आपला ज्वारीच्या पिठाचा हेल्दी उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे. आता ह्याच्याबरोबर आपण चटणी केलेली आहे. कोणाला हवा तर सॉस घ्यायचा, अन्य काही कोणाला दही वगैरे हवं तर दही घ्यायचं, पण चटणी आणि उत्तप्पा हे एकदम मस्त. ह्याच्याबरोबर सांबारही चांगलं लागतं, पण उत्तप्पा आणि चटणी असा आपला आजचा मेनू आहे. आणि हा मी व्हिडिओ कसा केला, ज्वारी किती तास भिजत घातली, नंतर ती वाटली कशी आणि ह्याच्यात काय काय साहित्य घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना तांदूळ खायचा नसतो किंवा इतर सगळं पचायला जड असतं, मग ज्वारी ही पचनाला हलकी असते, म्हणून ज्वारीपासून उत्तप्पा केलेला आहे. हा बघा छान असा हेल्दी असा मस्त झालेला आहे, स्पॉन्जी एकदम.